नमस्कार. आज माघ शुक्ल द्वादशी शके 1935 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. मतदार यादीत छायाचित्र नसल्यास मतदानाचा हक्क नाकारला जाणार. महाराष्ट्र राज्य किसान सभा ठाणे जिल्हा कौन्सिलतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांचा भव्य मोर्चा आणि जिल्ह्यामध्ये 70,61,000हून अधिक मतदार. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
मतदार यादीत मतदाराचं छायाचित्र नसल्यास भविष्यात अशा मतदाराला मतदानापासून वंचित राहावं लागण्याची शक्यता आहे. ही माहिती जिल्हा उपनिवडणूक अधिकारी माधवी सरदेशमुख यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. केंद्रीय निवडणूक आयोगानं मतदार यादीत मतदाराचं छायाचित्र असणं बंधनकारक केलंय. मतदार यादीत छायाचित्र नसणाऱ्या मतदारांची वेगळी यादी तयार केली जाणार असून ही यादी मतदान केंद्राध्यक्षाला दिली जाणार आहे आणि छायाचित्र नसणाऱ्या मतदाराला मतदान करू द्यायचं की नाही याचा अधिकार हा मतदान केंद्र अध्यक्षाला असणार आहे. मतदार यादीत छायाचित्र नसणारा मतदार मतदानास आल्यास त्याला आपली ओळख पटवून द्यावी लागणार असून त्याची स्वाक्षरी आणि अंगठ्याचा ठसाही घेतला जाणार आहे. मतदान केंद्राध्यक्षाला मतदाराची ओळख न पटल्यास तो अशा मतदाराला मतदानाचा हक्कही नाकारू शकतो, असं यावेळी सांगण्यात आलं. अशा मतदाराबाबत पुढे कोणताही आक्षेप नोंदवला गेल्यास त्याची जबाबदारी ही मतदान केंद्राध्यक्षाची असल्याचं सरदेशमुख यांनी सांगितलं. जिल्ह्यामध्ये जवळपास 27% मतदारांची मतदार यादीत छायाचित्र नसून अशा मतदारांनी आपली छायाचित्र सादर करावीत, असं आवाहनही जिल्हा निवडणूक विभागातर्फे करण्यात आलं.
जिल्हा निवडणूक विभागातर्फे यासाठी पुन्हा मोहीम राबवली जाणार असून आपल्या जवळच्या केंद्रात जाऊन छायाचित्र द्यावं, तसंच मतदार यादीत आपलं नाव, आपलं छायाचित्र आहे का याची वारंवार तपासणी करावी असं आवाहनही सरदेशमुख यांनी केलं. राज्यामध्ये सर्वाधिक मतदार असलेला जिल्हा हा ठाणे जिल्हा असून मतदार यादीत छायाचित्र नसलेल्या जिल्ह्यांमध्येही ठाणे जिल्ह्याचाच प्रथम क्रमांक आहे. ज्येष्ठ नागरिकांकरता जाहीर केलेली निवृत्ती वेतन योजना अंमलात आणावी आणि असंघटित कामगारांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य किसान सभा ठाणे जिल्हा कौन्सिलतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांचा भव्य मोर्चा नेण्यात आला होता. या मोर्चामुळे या परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. राज्य शासनानं जाहीर केलेली निवृत्ती वेतन योजना तातडीनं लागू करावी, ज्येष्ठ नागरिकांना 1000 ऐवजी 3000 रुपये निवृत्ती वेतन द्यावं, ज्येष्ठ नागरिकांची वयोमर्यादा 65 ऐवजी 60 करावी, अन्न सुरक्षा योजनेची अंमलबजावणी करावी, तसंच घरेलू कामगारांकरता तातडीनं स्वास्थ्य विमा योजनेची अंमलबजावणी करावी, घरेलू कामगारांच्या मुलींच्या लग्नाकरता आर्थिक सहाय्य सुरू करावं, घरेलू कामगारांसाठी प्रसूती भत्ता दिला जावा, यंत्रमाग कामगारांसाठी माथाडी कामगार मंडळाच्या धर्तीवर मंडळ स्थापन करावं, औद्योगिक कायद्यानुसार यंत्रमाग कामगारांना मिळणारे सर्व फायदे घरेलू आणि असंघटित कामगारांना मिळावे, सर्व असंघटित क्षेत्रातील कामगारांना अन्न सुरक्षा योजनेतील सुविधेसाठी समाविष्ट करावं, असंघटित कामगारांना शिधापत्रिका द्यावी अशा विविध मागण्यांचं एक निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यावं अशी मागणी करण्यात आली. या मोर्चात कामगार नेते विश्वास उडगी, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सचिव भालचंद्र कांगो सहभागी झाले होते. न्यायालयीन प्रक्रियेत दिरंगाई होत असल्याबद्दल नवी मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्याला काल विशेष न्यायाधीश MC Khadke यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. नवी मुंबईतील करोडो रुपयांच्या भ्रष्टाचार प्रकरणातील 2 डझन आरोपींची सुनावणी खडके यांच्या न्यायालयात सुरू आहे. या प्रकरणातील अनेक आरोपींनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केलाय. मात्र या जामिनावर आपलं म्हणणं मांडण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं केलेल्या दिरंगाईवरून न्यायमूर्ती संतप्त झाले होते. या प्रकरणात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक भरत शेळके हे तपास अधिकारी आहेत. या प्रकरणातील काही अधिकारी हे जमीन घोटाळा प्रकरणात आरोपी असून न्यायालयानं शेळके यांना या प्रकरणी पाचारण केलं होतं, पण तब्बल अर्धा तास ते न्यायालयात उशिरा उपस्थित झाले. त्यावेळी न्यायालयानं या अटकपूर्व जामीन प्रकरणात अद्याप आपलं म्हणणं मांडलं का नाही अशी विचारणा त्यांच्याकडे केली. पण लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचं म्हणणं न आल्यानं संतप्त झालेल्या न्यायमूर्तींनी 5 मिनिटात पोलीस अधीक्षकांना उपस्थित राहण्याचे आदेश दिले.
मात्र शेळके यांनी संपर्क होत नसल्याचं सांगितल्यावर न्यायमूर्तींनी त्यांच्या घरी संपर्क साधा, त्यांच्याकडे लँडलाईन नाही का अशी विचारणा केली. अधीक्षकांना कोणत्याही परिस्थितीत त्वरित बोलवा असं सांगून शेळके यांना तुम्ही न्यायालयाचा वेळ घालवत असल्याचं सुनावलं. तुमचे अधीक्षक कुठे राहतात हे आपल्याला माहिती असून त्यांना त्वरित न्यायालयासमोर हजर करावं असंही न्यायालयानं यावेळी सुनावलं. शेळके यांनी यावर अधीक्षक अर्धा तासात उपस्थित होतील अशी माहिती न्यायालयात दिली. त्यावर न्यायालयानं संतप्त होऊन तुमच्यासाठी आम्ही रात्री 8 पर्यंत न्यायालयात थांबायचं का असा प्रश्न विचारला. अखेर काही वेळानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचं म्हणणं सादर झालं. ते पाहून एवढ्यासाठी तुम्ही आम्हाला थांबवलं होतं का असा प्रश्न पुन्हा न्यायालयानं उपस्थित केला. अधीक्षक येईपर्यंत न्यायालयात सर्वच जण त्यांची प्रतीक्षा करत होते. नंतर मात्र हळूहळू एक एक जण बाहेर पडला. त्यानंतर मात्र काय झालं हे कळू शकलं नाही.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
जास्तीत जास्त ग्रंथ वाचकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत असं मत साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कवी सतीश काळसेकर यांनी ठाण्यात बोलताना व्यक्त केलं. जिल्हा माहिती कार्यालय आणि मराठी ग्रंथ संग्रहालय यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या ग्रंथोत्सव प्रदर्शनाचं उद्घाटन काळसेकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सध्या ग्रामीण भागात चांगलं काम होत असून जे चांगलं घडतं त्याचं कौतुक झालंच पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. सत्याला सामोरं जाणारे आणि वास्तवाला भिडणारे साहित्य प्रचंड प्रमाणात विकलं जातं.
चांगली गोष्ट लोकांसमोर आली तर लोक त्याचा स्वीकार करतात. विचारात शुद्धता आणि साहित्यात डोळसपणा हवा. गर्दीच्या ठिकाणी ग्रंथोत्सव झाल्यास त्याचा फायदा जास्तीत जास्त लोकांना होईल असं चित्रलेखाचे संपादक ज्ञानेश महाराव यांनी सांगितलं. तर वाचन संस्कृती समाजात रुजवावी आणि ग्रंथ चळवळ दूरवर पसरवावी या हेतूनं ग्रंथोत्सव प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आल्याचं माहिती उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे यांनी सांगितलं. या कार्यक्रमानंतर कवी सतीश काळसेकर यांची प्रकट मुलाखत झाली. मात्र या कार्यक्रमाचं नियोजन ढिसाळ होतं. जिल्हाधिकारी पी वेलारसू यांनी कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याचं दिसून आलं. लोकसभा निवडणुका तोंडावर आल्यानं सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या उमेदवारांची चाचपणी सुरू केली असून भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठीही काँग्रेस नव्या उमेदवारांचा शोध घेत असल्याचं चर्चिलं जात आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे सध्याचे प्रतिनिधी सुरेश तावरे यांना होणारा वाढता विरोध पाहता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वानं नव्या दमाच्या तरुण उमेदवाराचा शोध सुरू केलाय. 2009 मध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघातून सुरेश तावरे काँग्रेसतर्फे भरघोस मतांनी निवडून आले होते. मात्र नंतर त्यांनी मतदारसंघातील विकासाकडे दुर्लक्ष केल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणावर पक्षाकडे आल्या. त्यांना होणारा वाढता विरोध पाहून पक्ष नेतृत्वानं नवीन उमेदवाराचा शोध सुरू केलाय. मीरा भाईंदरचे आमदार मुझफ्फर हुसेन, मुरबाडचे राजेश घोलप, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, भिवंडीतील सोन्या चांदीचे व्यापारी प्रदीप रांका, भिवंडी महापालिकेचे स्थायी समिती सभापती मनोज म्हात्रे, तालुका युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष दयानंद चोरघे अशी अनेक नावं सध्या चर्चेत आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत ताब्यात ठेवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. शिक्षणच नव्हे तर सर्व क्षेत्रातील भ्रष्टाचार संपण्यासाठी विकास आणि संपन्न होण्याची गरज भारतीय म्युच्युअल फंडाचे प्रवर्तक आणि गणिताचे अभ्यासक सुरेन उसगावकर यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समितीच्या 41व्या वर्धापन दिन सोहळ्यात बोलताना व्यक्त केलं. समितीच्या 2 संस्कार वर्गातील आणि एका अभ्यासिकेतील मुलामुलींनी यावेळी सरस्वती वंदना, मनाचे श्लोक आणि भजन सादर केलं. वर्धापन दिनाच्या निमित्तानं शिक्षण क्षेत्रात सेवाभावनेनं काम करणाऱ्या कलासुगंध या संस्थेचा आणि प्रेमकिशोर झंवर यांचा गौरव करण्यात आला. कलासुगंधच्या जितेंद्र बजाज यांनी मुलांना शाळेशी जोडताना गेल्या 20 वर्षातील अनुभव सांगताना पुढील काळात शिक्षणापासून वंचित असलेल्या 1000 मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा संकल्प असल्याचं सांगितलं. तर विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन करण्यासाठी 935 निःशुल्क सभा, पालकांसाठी 150 कार्यशाळा आणि शिक्षकांसाठी 75 कार्यशाळा घेतल्याची माहिती प्रेमकिशोर झंवर यांनी दिली.
ठाणे जिल्ह्यामध्ये 31 जानेवारी अखेर 70,61,368 मतदारांची नोंद झाली आहे. जिल्ह्यामध्ये एकूण 24 विधानसभा मतदारसंघ असून 7,645 मतदान केंद्र आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार छायाचित्रासह मतदार याद्यांचं पुनरीक्षण कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी बोलावलेल्या पत्रकार परिषदेत जिल्हा उपनिवडणूक अधिकारी माधवी सरदेशमुख यांनी ही माहिती दिली. गेल्या वर्षी 16 सप्टेंबरपासून 31 जानेवारीपर्यंत ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत 15 सप्टेंबर 2013 पर्यंत 68,04,695 मतदार जिल्ह्यात होते. यामध्ये 37,14,926 पुरुष तर 30,89,738 महिला आणि 31 तृतीयपंथी मतदारांची नोंद झाली होती. तर आता 31 जानेवारी अखेरपर्यंत 70,61,368 मतदारांची नोंद झाली असून यामध्ये 38,51,485 पुरुष तर 32,09,816 महिला मतदारांची नोंद आहे. जिल्हा निवडणूक विभागानं 4,44,383 मतदार निरंतर प्रक्रियेमध्ये वगळले होते, तर पुनरीक्षण कार्यक्रमात 2,28,896 मतदार वगळले आले. असे एकूण 6,73,279 मतदार वगळण्यात आले आहेत. आताही मतदार नोंदणी कार्यक्रम सुरू असून निवडणुकीचे अर्ज दाखल करायच्या पहिल्या दिवशीपर्यंत मतदाराला नोंदणी करता येणार आहे. नावं वगळलेल्या मतदारांना 6 क्रमांकाचा अर्ज भरून आपलं नाव पुन्हा मतदार यादीत घेता येईल, असंही सरदेशमुख यांनी सांगितलं. गेल्या वर्षभरात साधारणतः 4,85,000 मतदारांची नोंदणी झाली, तर 2,10,000 नावं वगळण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. वगळलेल्या मतदारांची यादी आणि मतदारांची यादी राज्य निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून मतदारांनी खात्री करून घ्यावी, असं आवाहनही सरदेशमुख यांनी यावेळी केलं. गेल्या निवडणुकीत छायाचित्रासह ओळखपत्र 40% मतदारांकडे होती. यंदा हेच प्रमाण 75.48% इतकं झालंय. गेल्या वर्षी सप्टेंबरपर्यंत जिल्ह्यामध्ये 18 ते 19 वयोगटातील 44,534 मतदार होते, तर यंदा याच वयोगटातील मतदारांची संख्या 63,772 झाली. म्हणजे 18 ते 19 वयोगटातील मतदारांच्या संख्येत 19,238 वाढ झाल्याचं दिसतंय.